नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो पूर्ण बागाचं निरीक्षण करून पहा. म्हणजे आजच्या पद्धतीला तुम्ही जे पाहता आता बाग तुम्हाला पाहिजे म्हणजे कसा पाहिजे, तर आपला पहिला मुद्दा म्हणजे बेड पाहिजे आपल्याला. त्याच्यानंतर जर तुम्ही दुसऱ्या गोष्टी पाहिले तर आपण डबल लॅडर टाकली, हा एक बेनिफिट चांगला असतो. पाणी नियोजन असतं आणि केळीचा जर मुख्य उद्देश पाहिला, केळीचा सगळा खेळ हा मुळांवर असतो. केळीमध्ये दोन प्रकारच्या मुळा असतात. एक जी मूळ असते ती पूर्ण शेतामध्ये पसरलेली असते. सात मुळा असतात त्या असं लांब लांब पसरलेला असतात. त्या काय काम करत का, काम काय करत असतात, केळी जेव्हा आपली उभी असते, निसळ होत असते, तिला आधार देत असता, तिला वारा आला तरी पडू देत नसता. आणि दुसरा ज्या मुळा असता त्या काय काम करत असता, आता तुमचं केळीचं बुंदा आहे, बुंदापासून ते अठरा इंच जेवढा बी गॅप असतो आपला तेवढा पूर्ण जेवढा अठरा इंचामध्ये तुम्ही जे खतं देत असता ते खताला उचलण्याचं काम हे त्या दुसरी प्रकारची जी मूळ असते ती करत असते. तुम्हाला काही शेतकरी काय करत असता, पूर्ण शेतामध्ये खतं फेकत असतात, तर ते खतं लागत नाही. तुम्ही जर खत देण्याचा विचार करत असाल केळीला, फक्त अठरा इंचाच्या आतच आपल्याला खत द्यायचंय. आणि दुसरा मुद्दा काय असतो, केळी लागवड केली आपण, अनेक शेतकरी काय करत असतात, खोड लागवड करत असतात, रोप लागवड करत असतात. आपण काय करत असतो, सुरुवातीला बेसल डोस देत असतो, शेणखत देत असतो. त्याच्यानंतर आपण तो शेणखताचा डोस सोडून आपण तीन ते चार वेळेस आपण खत देत असतो. तर खत देण्याची पण काही पद्धत असते, केळीला खत कसं लागत असतं, तर पहिल्या वेळेस आपण केळीला खत देत असतो तर आपल्याला एक अठरा इंच म्हणजे इथं नळी पण आपल्याला थोडी लांबच ठेवायची, जवळ आपला बुंदा असतो बुंद्यापासून पाच ते सहा इंचावर आपल्याला नळी ही आपली पाहिजे असते खोडाजोड, कारण की इथं खोडाजोड एक चार्ज असतो, वारंवार तिथं पाणी जर आपली नळी जवळ असली, पाणी लागून तो चार्ज खतम झाला तर तुमचं झाड हे काहीच कामाचं राहत नाही. तर आपल्याला एवढी काळजी घ्यायची, नळी ही पाच ते सहा इंच लांबच ठेवायची आणि खत देताना आपली नळीपासून आपल्याला चार ते पाच इंचावर आपल्याला पहिला डोस असा द्यायचा आहे, असं कोरून आपल्याला द्यायचा आहे. इथून कोरून दिल्यानंतर आपल्याला जेव्हा केळीला डोस देत असताना म्हणजे आपला बेसल डोस दिला आहे, त्याच्यानंतर तीस दिवसांनी पहिला डोस द्यायचा आहे, तो असा कोरून द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमची केळीला दुसरा डोस आपल्याला नव्वद दिवसांनी द्यायचा आहे. नव्वद दिवसांनी आपल्याला एक असा करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर जेव्हा केळी ही एकशे वीस दिवसाची किंवा एकशे पस्तीस दिवसाची होत असते तेव्हा आपल्याला एक डोस आपल्याला अशा पद्धतीने करून द्यायचा आहे. असे तीन जरी डोस दिले आणि वॉटर सोल्युबल जे ड्रिंचिंग येत असता, आता तुम्ही केळी लागवड केली त्याच्यानंतर अनेक प्रकारचे मायक्रोरायझा येत असतो. शेतकरी मित्रांनो, मायक्रोरायझाचं महत्त्व केळी पिकासाठी खूप महत्त्वाचं आहे. केळी लागवड झाल्यानंतर एक ते दीड महिन्यानंतर आपल्याला मायक्रोरायझा आपण वेळोवेळी एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा, तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास या ग्रेडचा आपण केळी पिकामध्ये सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत वापर तर करत असतो. पण मायक्रोरायझा येत असतो, मायक्रो न्यूटन येत असतं. आता मायक्रो न्यूटनचं वैशिष्ट्य असं आहे, दर केळी लागवड झाल्यानंतर महिन्याला मायक्रोन्यूट्रन हे दिले गेलेच पाहिजे. निसवाड झाल्यानंतर तुम्ही अर्धा अर्धा लिटर जरी मायक्रोन्यूट्रन दिलं तरी चालतं, पण जेव्हा आपली केळी सात महिना, आता तुम्ही सप्टेंबरची जी लागवड असते केळीची ती सात महिन्यानंतर निसवाड होत असते. सात महिन्यापर्यंत आपल्याला दर महिन्याला मायक्रोन्यूट्रन हे दिलेच गेले पाहिजे, तरच आपली केळीचं चांगल्या प्रकारे नियोजन होऊ शकतं. आणि मायक्रोन्यूट्रनमध्ये काय होत असतं, केळीमध्ये चांगल्या प्रकारचे जे हार्मोन्स असतात ते तयार अन्न तयार होत असतं, क्लोरोफिल लवकर तयार होत असतं. आणि शेतकरी मित्रांनो काय असतं, आता केळी लागवड झाली, केळीला आपण जे वॉटर सोल्युबल ग्रेड देत असतो तर ग्रेड आपण एक वेळेस दिलं त्याच्यानंतर झाडाला सवय पडत असते, ते झाड पंधरा वीस दिवसांनी त्याला ते परत कोणती ना कोणती ग्रेड आपल्याला सोडत राहावे लागत असते. जर सोडली नाही तर वापस झाड हे ट्रेसमध्ये जात असतं आणि आपल्याला वेळोवेळी मग आपला खर्च वाढून जात असतो. आपण जर एक वेळेस सोडलं, दुसऱ्या वेळेस सोडलं नाही, तिसऱ्या वेळेस आपल्याला डबलला खर्च करावा लागत असतो. त्याच्यामुळे तुम्ही एक वेळेस पंधरा पंधरा दिवसांच्या गॅपने काही का असे ना, तीन एकोणीस असो किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असो, कोणताही मॅग्नेशियम असो, कॅल्शियम असो, या ग्रेड ह्या सोडत राहिल्या पाहिजे, त्यामुळे केळी ही डेव्हलप होत असते. आणि शेतकरी मित्रांनो जेव्हा साडेतीन ते चार महिन्याची केळी होत असते तेव्हा आपल्याला बुंदा बनण्यासाठी, आता बुंदा पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने बुंदा हा बनलेला आहे. बुंदा बनण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, फॉस्फरिक ऍसिड येत असतं पंच्याऐंशी टक्केवालं, ते आपल्याला एक हजारी खोडाला दोन लिटर सोडावं लागतं दर दहा दिवसांनी, बारा दिवसांनी. आता ते सोडायचं कसं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला झिंक घ्यायचं, झिंक येत असतं आपलं चिलेटेड झिंक असतं, ते एक हजार खोडाला दोनशे ते तीनशे ग्रॅम घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुमचं दहा सव्वीस सव्वीस चोवीस चोवीस झिरो या खतं येत असता, तर ते खतं दहा किलो खत, दोनशे ग्रॅम झिंक आणि दोन लिटर आपलं फॉस्फरिक ऍसिड असं सोडायचं आहे. दर दहा पंधरा दिवसांनी आपल्याला सोडत राहायचं आहे. आणि हे सोडत असताना आपला बुंदाही चांगल्या प्रकारे बनत असतो फॉस्फरिक ऍसिडमध्ये, आपटेक चांगला होऊन जात असतो फॉस्फरस जास्त गेल्यामुळे. आणि जेवढा जास्त बुंदा बनत असतो तेवढाच आपलं केळीचा जो वादा असतो किंवा फूल निघत असतं, त्याच्यानंतर जे वजन धरण्याची क्षमता असते, हे सगळं आपल्याला बुंद्यावर डिपेंड असतं. तुमचा चांगला बुंदा म्हणला शंभर टक्के तुमचं केळीचा. आणि शेतकरी मित्रांनो काही गोष्टी आपण शेतात गेल्यानंतर आपला पानातील गॅप असतो, आता हा गॅप पाहू शकता तुम्ही, हा पाच पाच सहा सहा इंचाचा गॅप जर असला तर तुमचा जो निसवाड होऊन जो आपला घड निघत असतो तर ते हा गॅपमुळे त्या फण्यातील जो गॅप असतो केळीच्या तर त्याच्यावर डिपेंड असतो. इथं जर तुमचा सहा इंचाचा गॅप असला तर फणीतील जे अंतर असतं त्याचा जो गॅप सगळ्यात मोठा असतो. आणि शेतकरी मित्रांनो आपल्याला आता निसवाड, आता हा जो बाग आहे पूर्ण निसवाडच्या स्टेजला आलेला आहे, इथं पाहू शकता आता असे दोन दोन चार चार घड आपल्याला निसवाडला येऊन म्हणजे आलेले आहे बा. आणि शेतकरी मित्रांनो काय असतं, निसवाड झाल्यानंतर किंवा निसवाडच्या वेळेस आपल्याला ड्रिंचिंग काय करावी, तर शेतकरी मित्रांनो आपल्याला तीनशे ग्रॅम झिंक घ्यायचं आहे, चारशे ग्रॅम बोरान घ्यायचं आहे, तेराशे तेरा एक एक हजार खोडाला पाच किलो घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या पूर्ण बागाला ड्रिंचिंग करायची एक हजार खोडाला असं नियोजन करायचं आणि हे केव्हा करायचं आपल्याला, तर शेतकरी मित्रांनो काय असतं, केळीचे जेव्हा तेवीस पान निघत असतं तेव्हा केळीची ही निसवाड होत असते आणि निसवाड झाल्या निसवाडच्या म्हणजे होईल बा त्याच्या अगोदर अठराव्या पाण्यापासून दर दहा दिवसांनी आपल्याला ही ड्रिंचिंग करायची. दोनशे ते तीनशे ग्रॅम झिंक घ्यायचं आहे, बोरान घ्यायचं आहे चारशे ग्रॅम, त्याच्यानंतर आपल्याला पाच किलो तेरा चाळीस तेरा घ्यायचं आहे. अशी एक हजार खोडाला दर दहा ते पंधरा दिवसांनी आपल्याला तीनशे दोन तीन वेळेस ड्रिंचिंगा करायचे आहे. त्यामुळे काय होत असतं, झिंकमुळे उच्च कोटीचे हार्मोन्स तयार होत असतं झाडामध्ये आणि डिलिव्हरी फास्ट व्हावी, लब्बर सारखं झाड ताणावं त्यासाठी झिंक हे मदत करत असतं. बोरांचं तुम्हाला कार्य सगळ्यांना माहितीच आहे, बोरांमुळे पॉलिनेशन लवकर होत असतं, फास्ट डिलिव्हरी होण्यासाठी आणि उच्च कोटीचे हार्मोन्स तयार व्हावे आणि झाड फास्ट डिलिव्हरी व्हावे त्यासाठी बोरान मदत करत असतं. तेरा चाळीस तेरा एक खत आहे, फॉस्फरस जास्त आहे, त्याच्यामुळे फॉस्फरसचा अपटेक वाढून आणि चांगल्या प्रकारे अन्नद्रव्य झाडाच्या शेंड्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चांगलं मदत होत असते. आणि अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि जेव्हा आपलं केळीचं पूर्ण निसवाड होत असते, निसवाड झाल्यानंतर केळी हे फक्त काय काय घेत असते, तर तुमचं मॅग्नेशियम घेत असते, कॅल्शियम घेत असते, त्याच्यानंतर पोटॅश घेत असते आणि नत्र, या चार गोष्टीच आपल्याला नंतर जास्त आपल्याला पूर्ण बागाला ॲप्लिकेशन करायचे आहे. बाकीच्या सटरपटर सोडण्यामागे लागायचं नाही आहे. फक्त या चारच गोष्टी केळी निसवाड नंतर घेत असते, बाकीचं काही दिलं ते केळी घेत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, पाणी नियोजन खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जास्तीत जास्त पाणी देण्याचा प्रयत्न करायचा. हे झाडाचा विचार केला तर हे शंभर टक्क्यामधून सत्तर टक्के झाडामध्ये पूर्ण पाणी असतं, त्याच्यासाठी तुम्ही पाणी नियोजन जेवढं महत्त्वाचं राहील तेवढं तुम्ही करायचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला केळी नियोजन करत असताना बेड करायचा आहे, लॅटर टाकायची आहे, डबल लॅटर टाकायची आहे, वेळोवेळी तीन तीन चार डोस आपल्याला खत नियोजन करायचं आहे. शेणखत हे आपल्याला पहिल्या डोसमध्ये टाकून द्यायचं आहे केळी लागवड करण्याच्या अगोदर. आणि त्याच्यानंतर आपल्याला वॉटर सोल्युबल खत असेल, वेळोवेळी फवारण्या असतील, घड निघाल्यानंतर आपल्याला नीम तेल, कॉन्फिडर, रोको अशा स्टिकर कंपल्सरी आपल्याला फवारणी करताना वापरायचं. अशा गोष्टींचं नियोजन चांगल्या प्रकारे असलं तर चांगल्या प्रकारे एक्सपर्ट क्वालिटीचा माल आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.